नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारडगाव या बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे आज बाजार भरलेला आहे. आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर, वार रविवार. तर आज आपण जनावरांचे जे किमती आहेत ते आपण बघणार आहोत. म्हशीचे बाजारभाव, बैलाचे बाजारभाव. तर बघू शकता, चांगल्या प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, बघू शकता, पारडगाव या म्हैस बाजारात ही म्हैस विक्रीसाठी आलेली आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. आणि मित्रांनो, ही जी म्हैस आहे ही तोलावर जी म्हैस आहे, बघू शकता. तुमची काही काय नाव आपलं?
गणपत लक्ष्मण खारुंगाळे.
गणपत
लक्ष्मण खारुंगाळे.
ठीक आहे ठीक आहे. गाव?
हा, पाकणी.
गाव पाखणी. बरं बरं. सध्या म्हैस कशी सध्या?
हं?
कशी सध्या, किती महिन्याची?
ही आता सात आठ दिवस घेईन समजा.
एक आठ ते दिवस, आठ ते दहा दिवस गेला अजून. तोलावरती म्हैस आहे. बरं, किती किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगताय. ठीक आहे ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय ते म्हशीची. बरं, गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल ना? होईल कमी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस एकोणीस सदतीस अठ्ठ्याऐंशी.
शहात्तर वीस
एकोणीस सदतीस अठ्ठ्याऐंशी.
एकोणीस सदोतीस अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. बघू शकता, पंच्याहत्तर हजार रुपये ह्या म्हशी सांगतात ते. एक आठ ते दहा दिवस हिला अजून बाकी आहेत. बघू शकता, तोलावर म्हैस आहे. मित्रांनो, समोर जी वगार आपल्याला दिसत आहे, पहिल्यावर वगार आहे आणि विशेष म्हणजे तोलावर व आहे एक. तर आपण शेतकऱ्यांची अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता म्हशीची क्वालिटी, चांगल्या क्वालिटीची ही वगार आहे. तुमची आहे का? बरं बरं. काय नाव आपलं?
दिलीप राठोड.
गाव?
माहेर जाऊ.
माहेर जवळच आहे तुम्ही. बरं बरं. आता ही वगार पहिल्यावर असेल.
पहिला.
किती दिवस बाकी हिला?
याला काय आता आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस अजून बाकी आहे तिला. बरं, किती किंमत सांगताय?
नव्वद आहे.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त होईल ना?
होईल कमी जास्त.
होईल. बरं, घरची का ताई?
हो.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगायचे आहेत, कमी जास्त होऊ शकते. माहेरजवळा या गावची ही म्हैस आहे, जिल्हा जालना. मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस सत्याहत्तर शेहेचाळीस एकोणसत्तर एकोणसत्तर.
त्र्याण्णव पंचवीस सत्याहत्तर शेहेचाळीस एकोण एकोणसत्तर. मित्रांनो, म्हैस खरेदी करायची असेल ही पहिल्यारू वगार, तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही वगार खरेदी करू शकता. बघू शकता, पारडगाव या बाजारात ही म्हैस विक्रीसाठी आलेली आहे.
धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता पारडगाव या ठिकाणी म्हैस विक्रीसाठी आले आहे. तोलावरती म्हैस आहे, बघू शकता.
मग हे घेणारे दुसरेच, मला काय कळून देईना.
रामराम.
राम राम.
तुमची आहे म्हैस ही?
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
गणेश नामदेव राठोड, कानपुडे, तालुका मंठा, जिल्हा जालना.
गाव? कानफोडी. ठीक आहे ठीक आहे. आता म्हैस कधी कशी सध्या आहे?
सध्या म्हणजे आता आठ दिवसात जण समजा आठ ते दहा दिवस.
आठ ते दहा दिवशी अजून बाकी आहेत. तोलावरती म्हैस आहे.
हो.
बरं, किती किंमत सांगताय?
याची किंमत एक लाख चाळीस सांगितली.
एक लाख चाळीस हजार रुपये. बरं बरं. आता मागणी कशी झाली याची?
मागणी एक एकवीस पर्यंत झालेली.
एकवीसपर्यंत झाली. तुम्ही एक चाळीस सांगताय.
एक चाळीस.
तुमची अपेक्षा काय आता?
अपेक्षा काही दहा पाच हजार आल्यावर एक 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 तीस एक एकतीस पर्यंत आले देऊन टाक.
कमी जास्त होईल.
हा, एकतीस पर्यंत.
ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव सत्तावन्न झिरो पंधरा.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव सत्तावन्न झिरो पंधरा.
हा.
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही म्हैस खरेदी करू शकता. बघू शकता म्हशीची क्वालिटी. समोर घ्या ना म्हशी. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्याची म्हैस आहे. एक लाख चाळीस हजार रुपये सांगायचे आहेत. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल. तुमची घरची का आहे?
हो, घरची म्हणजे मागच्या वर्षी दटल्यावरच घेतलेली होती मी, घोडेगावून आणलेली होती.
घोडेगाव घेतले.
हा, एक वर्षी एक एक हात घरी पिळलेली होती.
बरं बरं. दूध किती दिलं आहे ना?
त्यांना सात सात लिटर दिले, चौदा लिटर.
चौदा लिटर दिलं. बरं बरं. आता गॅरंटी देणार का?
हो.
ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता समोर जी म्हैस आपल्याला दिसत आहे ही म्हैस एका शेतकऱ्याने घेतली आहे. तर आपले आपण याची किंमत विचारणार आहोत, कशा भावाने ही म्हैस घेतली आहे. बघू शकता दुधाची म्हैस आहे. बघू शकता चांगली म्हैस आहे. तुम्ही घेतली का?
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
लक्ष्मण धुमाळ,
लक्ष्मण धुमाळ. गाव?
आंबा.
आंबा.
हो.
ठीक आहे ठीक आहे. आता सध्या कशी म्हैस आहे? आता किती दिवस झाली जाणलेली?
हिला जणू आठ रोज झाली.
आठ दिवस झाली जाणलेली आहे. बरं बरं. दूध?
दूध हिला सात लिटर.
सात लिटरची गॅरंटी घेतली.
हा, गॅरंटी.
बरं, कशी घेतली आता हे?
ही घेतली पासष्ट लाख.
पासष्ट हजार रुपयाला. तर बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार रुपयाला घेतलेली म्हैस आहे. सात लिटरची जी गॅरंटी आहे.
ही एक घेतली पुन्हा.
बरं बरं. म्हणजे दोन म्हशी घेतले तुम्ही आज?
हा, दोन घेतली.
बरं बरं. ही कशी सध्या?
हिला दूध आहे.
नाही, हिला ही समोरचीला?
हिला हिला दूध आहे.
हिला पण दूध आहे ना? बरं बरं. जाणलेली ती पण?
हो,
बरं बरं. बघू शकता मित्रांनो.
सौदा आमचा पेंटिंग मध्ये जरा चाललेला आहे.
म्हणजे चालू आहे सौदा अजून नाही का?
झाला नाही आमचा.
हा, अजून झाला नाही. पण हिचा सौदा डन झाला आहे.
हिचा डन झाला, ही पक्ष फिक्स झाला.
बरं बरं बरं.